संविधानप्रेमी वकील नाशिक जिल्हा संघटन यांनी मुख्य निवडणूक आयुक्त भारत सरकार यांना निवेदन दिलं आहे. मतपत्रिकेच्या माध्यमातून सर्व निवडणुका घेण्याचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निर्णय घ्या असं यावेळेस त्यांनी निवेदनात सांगितलंय. भारत देशामध्ये सर्व नागरिकांमध्ये ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुकांबाबत शंका निर्माण होतीये. निवडणूक काळामध्ये निवडणूक यंत्रामध्ये अनेक ठिकाणी बिघाड होतात. ई व्ही एम मशीनसोबत यामध्ये बाधा निर्माण होते आणि व्ही व्ही पॅटच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाने देऊन सुद्धा निवडणुकीचा निकालानंतर शंकांचं निरसन करण्यासाठीची प्रक्रिया म्हणून व्ही व्ही पॅटप्रमाणेच मोजणी होत नसून ई व्ही एम मशीन त्यामध्ये खराब आढळणं, ते बंद असणं किंवा इतर ठिकाणी आढळणं, त्यामुळे ई व्ही एम मशीन मागवले जाते आणि ते उपलब्ध किती आहेत त्यामध्ये ही जनतेला माहिती हवी असून त्यामध्ये मतपत्रिकांचा वापर करण्यात यावा असं यावेळी सांगण्यात आलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ई व्ही एम मशीनचा वापर न करता लोकसभा निवडणूक मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावी. यावेळी होणाऱ्या निवडणुकांचं मतदान मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावं ही मागणी लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला आहे.
मी ॲडव्होकेट अनिता जगताप. आम्ही संपूर्ण नाशिक जिल्हा सत्र न्यायालयातील सर्व वकील ई व्ही एमच्या विरोधामध्ये येथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. जी ई व्ही एम मशीन जिची चिप काढून लगेच एकच मतदान चार लोकांना केलं जातं, तिच्यावर आमचं संपूर्णपणे बॅन आहे आणि बॅलेट पेपर लागू करावा ह्या मागणीसाठी आम्ही सर्व वकील वर्ग एकत्र येऊन इथे ही घोषणा वगैरे करत आहोत. आणि ई व्ही एम मशीनचा काय घोळ झालेला आहे हा संपूर्ण यूट्यूबवर सगळ्या बातमींमधून जी मीडिया आहे ती दाखवत नाहीये नेमकं काय झालेलं आहे. पण ते जे इंजिनियर आहेत ते बनवणारे, त्या इंजिनियर लोकांनी साबित करून दाखवलेलं आहे का त्यातील जी चिप आहे एक मतदान जर मला केलेलं आहे तर ते दुसऱ्या लोकांना जातं. त्यामुळे आमचा संपूर्ण वकील वर्गाचा नाशिक जिल्ह्यांमधून ई व्ही एम मशीनला विरोध आहे आणि बॅलेट पेपर लागू करावा अशी आमची मागणी आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.